सातबारा कोरा करण्याच्या मागणीसाठी प्रहार संघटनेचे सर्वेसर्वा बच्चू कडू यांच्या आंदोलनावर तोडगा निघण्याची आता शक्यता दृष्टीपथात आली आहे. मात्र ही कर्जमाफी नेमकी कशी असावी या संदर्भात शेतकरी नेत्यांनी महत्वाची मागणी सुद्धा केली आहे. सरसकट सर्वच शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ नका अशी रोखठोक भूमिका बच्चू कडू यांच्यासह शेतकरी नेत्यांनी घेतलेली आहे. बघूयात.
आता ज्याला 70,000 रुपये पेन्शन असेल, मोठा व्यापारी असेल, हे लोक तिथं यायलाच नको.
मोठे व्यापारी, सरकारी अधिकारी अशा लोकांना द्यायला पाहिजे असं आमचंही मत नाही.
शेतकऱ्यांचे भिडू बच्चू कडू यांनी कर्जमाफीसाठी सुरू केलेला लढा अंतिम टप्प्यात आलाय. हजारो शेतकऱ्यांनी Nagpur मध्ये ठाण मांडल्यानं राज्य सरकारनं सकारात्मक भूमिका घेतली आहे. योग्य वेळी गरजू आणि पात्र शेतकऱ्यांनाच कर्जमाफीचा लाभ दिला जाणार असं बोललं जात आहे. दरम्यान सरसकट सर्वच शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ नका अशी रोखठोक भूमिका बच्चू कडू यांच्यासह शेतकरी नेत्यांनी घेतली आहे. गरीब गरजवंत पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या. आर्थिक.